मंडळी, घरात कोणतीही पूजा करायची असली तरी त्यासाठी भरपूर तयारी करावी लागते. नवरात्रीचा पवित्र उत्सव जवळ आलाय. या शुभ काळात आपण आपल्या घरातील आणि मनातील नकारात्मकता दूर करून देवीची कृपा प्राप्त करण्याची तयारी करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्रीची सुरुवात होण्याआधी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या वस्तू घराबाहेर काढाव्यात आणि घरात कशी काय तयारी करावी याबद्दल संपूर्ण माहिती. चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. घटस्थापनेची पूजा ही फार मोठी असते. या पूजेची तयारी करताना काही गोष्टी घ्यायच्या राहून गेल्या तर ऐनवेळी खूपच धावपळ होते, सगळाच गोंधळ उडतो. असं होऊ नये म्हणूनच पूजेची तयारी करताना काही गोष्टींची जमवाजमव आधीच करून ठेवावी, जेणेकरून काहीही विसरणार नाही आणि ऐनवेळी होणारी सगळीच धावपळ टळेल. यामुळेच आपले काम अगदी सोपे होऊन जाईल. नवरात्र सुरू होण्याआधी कोणत्या गोष्टी कराव्यात? तर नवरात्र हा पवित्र काळ आहे. यामध्ये पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराची स्वच्छता. घराचा कोपरा आणि कोपरा स्वच्छ करावा. विशेषतः देवीच्या मूर्ती ठेवायची जागा स्वच्छ आणि शुद्ध असायला हवी. झाडू मारल्यानंतर घरात गंगाजल, गुलाबजल किंवा सॅनिटायझरयुक्त पाण्याने पोछा लावावा. स्वच्छतेसह काही वस्तू नकारात्मक ऊर्जा देऊ शकतात, त्यासाठी त्या गोष्टी नवरात्रीच्या आधीच घराबाहेर काढाव्यात. तुटलेली, खिळलेली वस्त्र, काच, तुटलेली भांडी यांना सुद्धा घराबाहेर काढावं. आपल्या घरात खंडित मूर्ती असतील, तुटलेल्या भंगलेल्या मूर्ती असतील किंवा देवांचे फाटलेले चित्र असतील, अशा प्रकारच्या वस्तूंमध्ये नकारात्मकता खूप प्रमाणात असते. या वस्तू विसर्जित कराव्यात. याचबरोबर जुने खंडित झालेले फर्निचर हे बदलून घ्यावे, शक्य नसल्यास ते घराबाहेर काढावे. आता जर तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल तर घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ करून घ्यावा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात गोमूत्र शिंपडावं. या दिशेला घटस्थापना करणं अत्यंत शुभ मानले जाते. शिवाय फुलांची आरास करून पत्रावळीत माती पसरून त्यावर घटस्थापना करावी. ईशान्य कोपरा हा देवी देवतांना आकर्षून घेतो असं म्हणतात. आता नवरात्रीमध्ये 9 दिवस तुमच्याकडे अखंड ज्योत तेवत ठेवणार असाल तर वास्तूच्या आग्नेय दिशेला ही ज्योत ठेवावी असं सांगितलं जातं, कारण आग्नेय दिशा ही अग्नितत्वाशी संबंधित दिशा मानली गेली आहे. त्यात अखंड दिव्यामुळे आपलं घर उजळून निघतं आणि शिवाय आपलं भाग्यही उजळतं असं सांगितलं जातं. नवरात्रीसाठी नवरात्रीच्या वेळी देवीची पूजाविधी अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे पूजा साहित्यांची व्यवस्थित तयारी आधीच करून घ्यावी. घटस्थापनेसाठी योग्य मुहूर्त पाहून घटाची सजावट करण्यासाठी नारळ, सुपारी, हळद कुंकू आणि देवीच्या नवदुर्गांच्या चित्रांची तयारी करून घ्यावी. देवीची मूर्ती असेल तर उत्तम.
देवीसाठी नवीन वस्त्र, साडी, लाल किंवा पांढऱ्या रंगातील विशेष वस्त्र खरेदी करावे. पूजेसाठी पानं, फुलं, फळं, दुर्वा आणि निरांजन याच्या तयारीसाठी स्थानिक बाजारात जाऊन योग्य वस्तूंची निवड करून घ्यावी. आता घरात दररोज धूप, अगरबत्ती आणि गंध दररोज दाखवावा. यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक राहतं. कोणतेही धार्मिक श्लोक, दुर्गा सप्तशती किंवा देवीच्या आरत्या घरामध्ये सुरू ठेवाव्या. या मंत्रांनी वातावरण दिव्यता प्राप्त करतं असं म्हणतात. घरातील सदस्यांनी एकत्र येऊन सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती आवर्जून करावी. आता नवरात्रीमध्ये देवीच्या पूजेचा मुख्य भाग असतो देवीचं स्थान. ghatsthapna करण्याआधी आपण देवघर, सगळे देव व्यवस्थित स्वच्छ करून ठेवावेत. यामुळे स्वच्छ केलेल्या देवांच्या मूर्ती, मूर्तीच्या खाली टाकायचे आसन असतील तर देवांचे काही दागिने, रांगोळीचे डबे, रंग असं सगळं देवघराजवळ आणून ठेवावं. देवीची स्थापना करण्यासाठी पूर्व किंवा उत्तर दिशेला खास ठिकाण निवडावं. हे ठिकाण शुद्ध करून स्वच्छ आणि देवघराच्या जवळ असावं. फक्त घटस्थापना केली जात असेल किंवा फक्त ज्योत लावली जात असेल तर योग्य त्या दिशेची निवड करावी. देवीच्या मूर्तीला सुंदर मंडप फुलांनी सजवावं. या मंडपात आकर्षक दिवे लावावीत, ज्यामुळे वातावरण भक्तिमय बनू शकतं. पूजेसाठी फुलं काढून ठेवावीत, काही फुलांच्या पाकळ्या करून ठेवाव्यात. घटात माळ सोडायची असेल तर ती आधीच करून ठेवावी. घटाखाली ठेवायला ताट, त्यात टाकायची माती. आता मातीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला घरातल्या परंपरेनुसार गहू किंवा पंचधान्य, 5 फळं किंवा केळी असं सगळं एका ताटात तयार करून ठेवावं, जेणेकरून ऐनवेळी खूपच धावपळ होणार नाही. आता नवरात्रीच्या काळामध्ये अनेक जण उपवास करतात. व्रतासाठी आवश्यक असलेले फराळाचे पदार्थ, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, गोड पदार्थ यांची सुद्धा पूर्वतयारी करून ठेवावी. उपवासाच्या दिवशी देवीच्या आरतीनंतर संध्याकाळीच फलाहार करावा. प्रत्येक घराच्या परंपरेनुसार नैवेद्य वेगवेगळा दाखवला जातो, त्यामुळे आपल्या घरची परंपरा जशी आहे त्याच्यानुसार नैवेद्याची तयारी करून ठेवावी. आता जसं सांगितलं की नवरात्राच्या आधी आपल्या घराची स्वच्छता करावी, अगदी त्याचप्रमाणे घराची आणि शारीरिक स्वच्छतेसोबतच मनाची शुद्धी करणंही महत्त्वाचं आहे. कोणावर राग, द्वेष असल्यास नवरात्रीच्या आधीच क्षमा याचना करून घ्यावी. मनात शांती आणि प्रेम ठेवावं. नवदुर्गेच्या आराधनेत मनोभावे सहभागी व्हावं आणि नकारात्मक विचार दूर करून टाकावे. नवरात्रीच्या वेळी घटस्थापना केली जाते. घटाच्या बाजूला पसरलेल्या मातीत धान्याची रुजवण केली जाते. ते धान्य जसजसं फोफावतं तसतसं घरात चैतन्य, मांगल्य पसरतं. याचबरोबर घरात सुख, समृद्धी वृद्धिंगत होते. अशा सकारात्मक ऊर्जेसाठी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणं महत्त्वाचं ठरतं.
ती दूर केली तरच सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या वास्तूत होऊ शकतो. यासाठी वास्तुशास्त्राने दिलेले उपायसुद्धा केले जाऊ शकतात. ते पुढीलप्रमाणे. नवरात्रीचे 10 दिवस आपल्या वास्तूच्या मुख्य दरवाजावर कुंकवानं स्वास्तिक रेखाटावं. त्याचबरोबर आम्रपल्लव किंवा झेंडूची तोरणं लावावी. ते शक्य नसेल तर आंब्याची डहाळी लावावी. प्रवेशद्वारावरील या खुणा आपल्या वास्तूमध्ये आनंद, चैतन्य आणि मांगल्य आणतात असं सांगितलं जातं. तर मंडळी, ही होती नवरात्र उत्सवाची तयारी करण्यासंबंधित काही महत्त्वपूर्ण माहिती. देवीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहो आणि या नवरात्रात आपलं घर सुखसमृद्धीनं भरलं जावं, हीच देवी चरणी प्रार्थना. आपण नवरात्र कशी साजरी करता यावर कमेंट नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना देखील पाठवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.